वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोटी सूर्यांचे तेज ज्याच्या ठाई आहे, जो सर्व विघ्नांचा नाश करतो, अशा गणरायाच्या गणेश उत्सव म्हणजे सगळ्यांसाठीच मोठा पवित्र आणि आनंदाचा सोहळा. श्री गणेश म्हणजे सृष्टीचं आदिबीज, या विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचं महाकारण. विश्वाच्या निर्मितीपूर्वी असलेलं ब्रह्म तेच आणि या वर्तमान क्षणाला धारण करणारं तत्व तेच आणि भविष्यात या विश्वाच्या अंतानंतर उरेल असं स्वरूपही तेच. केवळ ज्ञानाशी त्याची तुलना करता येऊ शकते असं अनादी अनंत ज्ञानस्वरूप गणपती विघ्नांचा नाश करतो म्हणजे नेमकं काय करतो? त्याच्या केवळ स्मरणानं विघ्न दूर पळतात की तो प्रत्यक्ष येऊन विघ्नांना दूर पळवितो? विघ्न ही एका प्रकारे अविद्या आहेत. या विश्वाचा कण आणि कण ज्ञानस्वरूप परमात्म्याने जर व्यापला असेल तर अविद्येला या जगात जागाच उरत नाही. कोणतंही कार्य हाती घेत असताना कार्यारंभी विद्याधिपती गणपतीचं पूजन केल्यास अविद्येचं सारं मळब दूर होतं. गणेशाच्या स्मरणानं मती प्रकाशमान होते. अशी सकलमती प्रकाशू या गणेशाच्या ठाई मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम, म्हणजे त्याची कृपा झाली तर वाचाहीनालाही वाचा फुटते आणि अपंग पर्वत शिखर पार करतो, इतकी क्षमता आहे. म्हणूनच त्याने येऊन आपली विघ्न दूर करावी यासाठी आपण प्रार्थना करतो. हे गणेशा, तुला नमस्कार असो. तूच प्रत्यक्ष तत्व आहेस. तूच जगाचा कर्ता, धर्ता आणि हर्ता आहेस. तू या सर्व रूपात विराजमान ब्रह्म आहेस आणि तूच नित्य आत्मस्वरूप आहेस. अशा या 14 विद्या 64 कलांच्या ज्ञानविज्ञानाच्या अधिपतीला भजताना आपण एखादी तरी कला आत्मसात करण्याचा मनापासून प्रयत्न केला पाहिजे.